दिवाळीची सुरुवात होते वसुबारसानं. लोणी देवकरचे हे Majid Pathan गेली अनेक वर्ष गायीची पूजा करून आजचा दिवस साजरा करतायत. गायीची पूजा केली की लक्ष्मीचं आगमन होतं अशी पठाण कुटुंबियांची ही भावना आहे.
वर्षभर गायीपासून आपण भरपूर फायदे घेतो. तिच्यापासून दूध, दही, ताक, तूप, गोमूत्र सर्व काही मिळतं. म्हणून आज तिचं कुठंतरी ऋण फेडायचं म्हणून गायीची आज पूजा केली जाते आणि गाईला नैवेद्य दाखवून तिला गुळपोळी देऊन तिचा आशीर्वाद घेतला जातो.
आजच्या दिवशी ज्यांच्याकडे गुरवासरं आहेत ते त्यांच्या पायावर पाणी घालतात. त्यांना हळद कुंकू लावून फुलांची माळ गळ्यात घातली जाते. घरी पूर्णावरणाचं जेवण केलं जातं. केळीच्या पानावर गायींना पुरणपोळी आणि इतर पदार्थ वाढून जेवू घातलं जातं. निरांजनाने त्यांची ओवाळणीही केली जाते.
पठाण कुटुंबीय गाई पूजनापासून आज दिवाळीचा पहिला दिवस गोबारस. गाईच्या पूजनापासून आम्ही दिवाळीचा सण साजरा करतो. गुळपोळी खायला देतो.
आपल्याकडे Vasubaras ही दिवाळीची सुरुवात जो आपण उत्साहाने साजरा करतो. पण सण याचसाठी असतात की धर्मजातीच्या भिंती गळून पडतील, म्हणून पठाण कुटुंबियांनी Vasubaras साजरा करण्यात विशेष आहे.
Vasubaras म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. या दिवशी गाई आणि वासरांची पूजा केली जाते. त्यांना गोडधोड पोळी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो आणि हीच परंपरा राखली Indapur तालुक्यातील लोणी देवकर येथील पठाण कुटुंबियांनी. त्यांनी आज मोठ्या उत्साहाने वसुबारसाचा दिवस साजरा केला आणि गाई गोरसांची पूजा केली. Madhukar Galande, I B N Lokmat, Indapur.